महावितरणच्या विद्युत तारांवर हुक टाकून मीटरमध्ये छेडछाड करून आणि घरगुती वीज कनेक्शन घेऊन व्यावसायिक वापर करण्याचे 457 वीज चोरीचे प्रकार महावितरणच्या पथकाने उजेडात आणले. ही वीज चोरी 90,13,000 रुपयांची आहे, असे महावितरणच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. जिल्ह्यात वीज चोरीच्या घटना वाढल्याच्या नागरिकांच्या तक्रारी होत्या. या तक्रारीनुसार महावितरणकडून विशेष भरारी पथके तयार केली होती. या पथकाने 2024 या आर्थिक वर्षात 45 वीज ग्राहकांनी घरगुती विद्युत कनेक्शन घेऊन त्याचा व्यावसायिक वापर केला होता. या ग्राहकांनी 9,46,000 रुपयांचे विजेचा गैरमार्गाने वापर केला आहे. तसेच महावितरणच्या विद्युत तारांवर हुक टाकून विजेचा वापर करणारे 268 वीज ग्राहक आढळून आले आहेत. या ग्राहकांनी 36,41,000 रुपयांची वीज चोरी केली आहे. तसेच मीटरमध्ये बदल करून वीज वापरणारे 144 वीज ग्राहक दिसून आले आहेत. या ग्राहकांनी 44,26,000 रुपयांची वीज चोरी केली होती. या वीज चोरांवर महावितरणच्या पथकाने विशेष कारवाई करून संबंधितास दंडासह वीज बिलाची रक्कम भरण्याची नोटीस दिली आहे. दंडासह रक्कम न भरल्यास संबंधित वीज वापरकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात येणार आहे, असेही महावितरणच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.